आणि पांडुरंग कदम. मी इयत्ता 9वी मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला शाहू महाराजांचा न्याय निवाडा ही गोष्ट सांगणार आहे. तर एकदा शाहू महाराज त्यांच्या राजरस्त्याने चालले होते. त्यांचा सेवक गाडी चालवण्याचं काम करत होता. महाराज आजूबाजूला पाहत होते, निरीक्षण करत होते, बारकाईने पाहत होते. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की एक मुलगी रस्त्याच्या कडेने शेणी असलेली पाटी घेऊन रडत रडत चालताना दिसते. महाराजांना तिचं खूप वाईट वाटतं. महाराजांच्या मनात असा विचार येतो की ही का रडत असावी, हिला काही त्रास असावा का? तेव्हा महाराज सेवकाला गाडी बाजूला घेण्यास सांगतात. सेवक गाडी बाजूला घेतो व महाराज सेवकाला म्हणतात की या मुलीची चौकशी करा, ही का रडते हे विचारा, काय प्रश्न आहे, काय अडचण आहे हे विचारा. त्यानंतर तो सेवक असं म्हणतो, असेल 13-14 वर्षांची मुलगी, जुन्या काळी लग्न लवकर होत होतं असं म्हणून तो त्या मुलीजवळ जातो. बाई, महाराजांची गाडी इथेच बाजूला उभी आहे, त्यांनी तुमची मला चौकशी करावयास सांगितलं आहे, तुम्ही का रडता आहात, काय प्रश्न आहे, काय दुःख आहे आपलं, कृपया मला सांगाल का? त्यानंतर ती मुलगी खरंच पाहते तर महाराजांची गाडी इथेच बाजूला उभी आहे. त्यानंतर त्या मुलीला खूप धीर येतो व ती म्हणते, काय सांगू बाबा माझी कर्म कहाणी, माझं लग्न झालंय पण सासू मला फार त्रास देते, रोज सकाळी लवकर उठून पाठी भरून शेण गोळा करावं लागतं आणि ते परस्पर बाजारात नेऊन विकावं लागतं आणि वर सासूचं म्हणणं असं की याचे कमीत कमी 60 पैसे आलेच पाहिजेत आणि ते घेऊन रोज घरी जावं लागतं तरच मला जेवण मिळतं, नाहीतर सासू मला फार त्रास देते, शिव्या देते, उपाशी ठेवते, मारझोड करते, वेळ पडल्यास कोंडून सुद्धा ठेवते. काय सांगू बाबा माझी कर्म कहाणी. हे सर्व ऐकताच त्या सेवकाला तिचं खूप वाईट वाटतं. सेवक तो निरोप महाराजांपर्यंत पोहोचवतो. महाराज दयाळू होते, कनवाळू होते, त्यामुळे महाराजांना देखील तिचं खूप वाईट वाटतं. महाराज सेवकाला आदेश देतात आणि म्हणतात, या मुलीला गाडीत बसवा आणि तिच्या घरी नेऊन सोडा आणि तिच्या सासूला सक्त ताकीद द्या की या मुलीला नीट वागवा, हिने कधी शेण तर कधी शेणाची पाटी विकण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण आजपर्यंत हिला 6 पैशाच्या वर कोणी पैसे दिलेच नाहीत, तर त्याला ती तरी काय करेल? 6 पैशाच्या वर आजपर्यंत बाजारात कोण पैसे देत नाही, तर तिला तुम्ही मारझोड कसं करू शकता? तिला नीट वागवा, मारझोड करू नका, उपाशी ठेवू नका, शिवाय देऊ नका, हे सांग. आणि हे सांग, जर हिला पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, कोल्हापूरच्या शाहू महाराजांची गाठ आहे, असं सांग. त्यानंतर तो सेवक त्या मुलीला घोडागाडीत बसवतो व ती घोडागाडी तेथून निघून जाते व ती गाडी जेव्हा त्या मुलीच्या घराच्या गल्लीत जाते त्यावेळी तेथील आजूबाजूचे लोक टकमक टकमक पाहू लागतात, अरे महाराजांची गाडी आली. त्या काळात महाराजांची गाडी अख्ख्या कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध होती आणि त्यातील तो सेवकाचा वेश पाहून सर्वांनी लगेच ओळखलं होतं. त्यानंतर ती मुलगी व सेवक तिच्या घराजवळ जातात व तिची सासू लगेच बाहेर येते व सेवक त्या सासूला म्हणतो, बाई, ही तुमची कोण? ही माझी सून आहे. तुम्ही हिला मारझोड करता? नाही नाही नाही, हिने महाराजांना सगळं काही सांगितलंय. 6 पैशाच्या वर आजपर्यंत बाजारात कोण पैसे देत नाही, तर त्याला ती तरी काय करेल? 6 पैशाच्या वर आजपर्यंत बाजारात कोण पैसे दिलेच नाही, तर तुम्ही तिला मारझोड कसं करू शकता? तिला नीट वागवा, उपाशी ठेवू नका, मारझोड करू नका. आणि जर हिला पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर गाठ कोल्हापूरच्या शाहू महाराजांशी आहे, येतो मी, असं म्हणून तो सेवक तेथून निघून गेला. त्यानंतर तिची सासू इतकी बदलली, इतकी बदलली की तिला असं वाटलं की आपली काघाई पार महाराजांपर्यंत पोहोचली. त्यानंतर तिने शेणी असलेली टोपली घेऊन ती साईडला ठेवून ती त्या सुनेला म्हणाली, ए ग माझे बाय, हातपाय धुवून घे, मी तुला जेवायला वाढते, खाऊन घे, विश्रांती घे. आपल्या सासूमध्ये इतका फरक पडलाय, बदल झालाय हे पाहून त्या मुलीला खूप आश्चर्य वाटलं. तेव्हापासून त्या मुलीला कोणीही त्रास दिला नाही किंवा कोणी तिला मारझोड केली नाही. तेव्हापासून ती महाराजांना नेहमी दुवा देत असे आणि म्हणत असे, भाऊराया तू होता म्हणून आमच्यासारखीच अन्न सुखाचं झालं, नाहीतर कुत्रं सुद्धा हाल खात नव्हतं. तुला उदंड आयुष्य मिळू दे. असे आमचे लोकप्रिय शाहू महाराजांनी 6 मे 1922 रोजी अखेरचा श्वास घेतला. अशा आमच्या लोकप्रिय, न्यायप्रिय, प्रामाणिक अशा शाहू महाराजांना वंदन करून मी माझे भाषण थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.